जय महाराष्ट्र.
हॅलो.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र ताई, नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, काय तुम्हाला आम्ही काय धमकी काय दिली हो?
काय काय?
आम्ही काय तुम्हाला धमकी वगैरे काय दिली का म्हणलं? रात्री कॉल केला मी तुम्हाला.
अजून कोण एक जण लाईनवरती आहे?
लाईनवरती नाही आहे तुम्ही.
नाही, कॉल कसा आहे ना, कॉल होल्डवर ठेवलेला आणि नंतर पुन्हा तो रिट्रीव्ह केलेला ते कळतं मला. एवढी शिकलेली तर आहे मी, तुमच्यासारखी अडाणी नाहीये.
हो. नाही नाही, बरोबर. मी काय तुम्हाला धमकी वगैरे दिली का रात्री?
तुम्ही फोन एकदा स्पीकरवरतून काढा किंवा ज्यांच्यासोबत कॉल कॉन्फरन्स केलाय तो काढा.
हां
आणि तुम्ही सातत्याने काय मगाशी फोन केलात आणि मगाशी फोन करून काय केलात, गाणं लावलात.
हां हां.
हा,
अहो पण मला एक मिनिट ऐकून घ्या ना. तुम्हाला काय रे धमकी दिली रात्री?
तुम्ही फोन स्पीकरवरतून काढा अगोदर, आधी फोन स्पीकरवरतून काढा. हजार लोकांना बोलायला लावता का तुम्ही?
काय कोणाला बोलायला लावलं मी?
नाही नाही, माझं बोलणं हजार लोकांना तुम्ही ऐकायला लावता का म्हटलं?
नाही नाही, बिलकुल नाही ना. पण मी काय तुम्हाला काय बोललो का वेडवाकडं? कालच्या कॉलमध्ये मी काय तुम्हाला बोललो का वेडवाकडं?
तुम्ही काल सुरुवातीला तुम्ही जो कॉल मी जेव्हा तो सोशल मीडियावरती टाकला तेव्हा त्या कॉलवरती सुरुवातीला काय होतं की तुम्हाला काय होईल, त्रास होईल.
हां, काय होतं? त्रास होणार असं असं बोललेलं नाही. तुम्ही आणखीन ते रेकॉर्डिंग चेक करा ना.
बरं, तुम्ही आता मला फोन कशासाठी केलाय ते सांगा.
एवढंच करायची फोन तुम्ही मी जे टाकलंय का नाही, टाकलंय का नाही तुम्ही?
हा,
हॅलो, तुम्ही जे टाकलंय ते म्हणजे समजा मी काय तुम्हाला काय याच्यामध्ये तुम्हाला धमकी दिली, तुम्ही तुमच्या ते मला यूट्यूबला वगैरे येत आहेत ना.
येत असतील.
हा, मग मी तुम्हाला धमकी दिली की बाबा मी कुठल्या प्रकरणाने बरं धमकी दिली तुम्हाला?
एक तुम्ही अगोदर फोन स्पीकरवरतून काढा, तुम्ही अगोदर फोन स्पीकरवरतून काढा.
मी काय तुम्हाला धमकी दिली? मी तुम्हाला ऐकून घ्या,
तुमचा आवाज जो घुमतोय ना, तुमचा कालचा आवाज आणि आजचा आवाज कळत नाहीये.
ऐकून घ्या ना तुम्ही.
तुम्ही इतर कोणाला तरी बोलायला देत असाल किंवा तुमच्या फोनवरून दुसरं कोणीतरी बोलत असेल. तुम्ही एक तर माझा कॉल होल्डवर ठेवतात, नंतर रिट्रीव्ह केलात. हा, पुन्हा आता अजून आवाज वेगळाच येतो आहे. तुम्हाला पुन्हा आता जर अशाच हे सगळं तुम्हाला खेळायचं असेल तर मी रिकामीच आहे बघा, रात्रभर मी तुमच्याशी बोलत बसेल. सांगा काय करायचंय?
हो, बोला तुम्ही, बरोबर आहे. पण मी तुमचं जे ऐका नाही, तुम्ही जे म्हणलात ना मला धमकी दिली, मी त्याच्यामध्ये कुठं धमकी दिलं काय उल्लेख आहे का?
तुमचा उद्देश धमकी देण्याचाच होता ना. हा, तुम्ही एका खुण्याचा, मला एक सांगा, ऐका, तुम्ही एक तुमचा उद्देश तोच होता की मला धमकी देण्याचा.
काय? हां,
तुम्ही तुमच्या कॉलच्या स्टार्टिंगला काय आहे, काही तशा पोस्ट काऊन करायला त्रास होईल ना, असंच बोलला होतात ना तुम्ही.
त्रास होईल नाही असं म्हणलेलं. मी काय म्हणलं, समाजामध्ये दुफळी निर्माण होती, खालच्या कमेंट तुम्ही वाचा असं मी बोललेलो.
समाजात दुफळी निर्माण. भाऊ मला एक सांगा, ऐका, तुम्ही काल मला काय म्हटलात, तुम्ही भाजपचे तालुका सरचिटणीस आहात असं म्हटलात, बरोबर आहे?
हां, एक मिनिट ऐकून घ्या, मी काय म्हणतो. हॅलो,
तुम्ही काल काय म्हटला होतात मला?
की मी बाप्पा खाडे भाजपचा तालुका सरचिटणीस बोलतोय असं तुम्ही म्हटलात.
मी काय म्हणतो ऐकून घ्या ना. बघ,
मग तुम्ही बाप्पा खाडे भाजपचा तालुका सरचिटणीस आहात, तर तुमच्याच भाजपचा संतोष देशमुख यांना इतकं मारून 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 त्यांचा खून केला. तुमच्यामध्ये माणुसकी जिवंत आहे की माणुसकी तुमच्यातली मेली?
अहो आम्ही नाही आम्ही एक
जेव्हा त्या संतोष देशमुखने पाणी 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 मागितलं तेव्हा त्या वाल्मिक कराडच्या माणसांनी जे आज जेलमध्ये आहे त्या लोकांनी म्हणजे मूत्र विसर्जित केलं त्या माणसाचे, म्हणजे मला मी लघवी म्हणेल एकदम गावठी भाषेमध्ये, त्याच्या तोंडामध्ये लघवी केली.
एक
तो तुमचा भाजपचा सरपंच असून सुद्धा तुमच्या पंकजा मुंडेचा ज्या माणसांनी सत्कार केला, तुमच्या पंकजा मुंडेचा ज्या माणसांनी काम केलं, तुमच्या नमिता मुंडेचं ज्या माणसांनी काम केलं, तुमच्या सगळ्या भाजपच्या लोकांचं ज्या माणसांनी काम केलं, त्या माणसाला एवढं निर्घृणपणे ते म्हणजे मारलं त्या संतोष देशमुखला. आम्ही तुमच्या पक्षाचे नसताना सुद्धा आम्ही माणूस म्हणून जर त्याच्यावरती मागच्या 1.5 महिना झाला आम्ही त्याच्यावरती आवाज उठवतोय, तर आम्ही आवाज उठवतो म्हणून तुम्ही तुमची जात प्रिय म्हणून तुम्हाला तुम्ही एका आरोपीचं तुम्ही समर्थन करण्यासाठी किंवा तुम्ही जातीमध्ये दुफळी निर्माण करण्याचा म्हणून तुम्ही फोन करताय.
अहो आम्ही अहो जातीचा विषय नाही हो तुम्ही. एक मिनिट,
तुम्हाला लाज वाटत नाही का?
जातीचा विषय नाही. आम्ही एक थांबा थांबा, तुम्ही
तुम्हाला शरम वाटत नाही का? आणि पुन्हा अजून तुम्ही आज मला फोन केलात,
पिछले महीने दिसंबर 2024 में एक खबर छपी, कहा गया कि एक मिनोक्सिडिल नाम की ड्रग्स है वो।
वाटत नाही का?
जातीचा विषय नाही. आम्ही एक थांबा थांबा, तुम्ही अहो, ऐकून तर घ्या ना तुम्ही.
तुम्हाला शरम वाटत नाही का? आणि पुन्हा अजून तुम्ही आज मला फोन केलात.
आम्ही जातीचे वगैरे कुठलंही समर्थन करत नाहीत. आम्ही त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे ही आमची भावना.
काल तुम्ही काय म्हटलात? काल तुम्ही काय म्हटलात? वाल्मिक अण्णानं 200-200 पोरीचं लग्न केलं. तुमच्या अण्णांनी काय लोकांच्या शेतामध्ये जाऊन नांगर धरून काय पोरींचे लग्न केले नसेल? याची त्याची खंडणी मागूनच तर त्यांनी लग्न केले असेल. मला बोलायला लावू नका. काल मी तुम्हाला प्रेमानं बोलत होते, आताही मी तुम्हाला प्रेमानेच बोलते. जर तुम्हाला
बरोबर.
माझं संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं आणि ते सगळं बघून जे आमचं रक्त खवळलेलं आहे, जे आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करतोय, पण जर तुमच्या अशा फोननी आमचं पुन्हा जर रक्त उफाळून येत असेल तर तुम्हाला उफाळलेल्या रक्ताच्या त्या म्हणजे अग्नीसारखंच तुम्हाला ऐकायला मिळेल.
हा, अहो
तर तुम्ही ठरवा, तुम्हाला फोन तुम्ही सातत्याने फोन करणार मला, तुम्ही माझ्याकडून ऐकून घेणार आणि तुमचे कॉल मी सगळ्या सोशल मीडियावरती टाकणार, हे पाहिजे का तुम्हाला? सोशल मीडियावरती लोक तुम्हाला घाण घाण बोलणार, हे सगळं तुम्हाला पाहिजे का?
नाही ना, बोलू द्या ना. आता बोलणार घाण तर बोलले त्याची ना, पहिलेच बोलले ते ना घाण घाण.
मग तुम्हाला लाज वाटली नाही का तुम्ही मला फोन करायला?
आता काय बोलायचं
हे तुमचे संस्कार आहेत का की तुम्ही एकतर अहो तुमच्यामध्ये थोडीशी तरी माणुसकी, तुम्ही इतके निर्लज्ज माणसं आहात का?
नाही ना.
याच्यासाठी तुम्हाला भाजपचं सरकार पाहिजे होतं का की एखाद्या माणसाचा खून पचवण्यासाठी किंवा त्या खुनावरती किंवा एखाद्या माणसाचा खून पचवण्यासाठी तुम्हाला सरकार हवं होतं का?
आता एवढं बोल, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट. अहो आम्ही समर्थन कुठल्याच गोष्टीचं केलेलं नाही.
एखाद्या माणसाचा त्या आरोपींची तुम्ही बाजू घेण्यासाठी, त्या आरोपीची बाजू घेण्यासाठी तुम्ही हे केलात का?
एक मिनिट ऐकून घ्या.
कुठच्या आरोपीची बाजू घेतली आम्ही? कुठच्या आरोपीची बाजू घेतली? तुम्ही बोलताय ना कुठच्या?
आरोपी आहे म्हणूनच तो आज जेलमध्ये आहे ना वाल्मिक कराड.
आम्ही आरोपीला फाशी झाली पाहिजे ही आमची भावना आहे.
काल मी त्याचं नाव घेतलं नव्हतं, मी आज तुम्हाला त्याचं नाव घेते. तुम्ही मला फोन करायचा नाही, पुन्हा मी सांगते, नाहीतर तुम्ही मला सातत्याने फोन करताय, तुम्ही मला मानसिक त्रास देताय, तुम्ही माझी मानसिक छळवणूक करताय, म्हणून मी तुमच्याबद्दल मी पोलीस तक्रार करेल.
तुम्ही धमक्या देताय, तुम्ही धमक्या देताय, तुम्ही धमक्या देताय.
आणि तुमच्या देवेंद्र फडणवीसने जर पोलीस तक्रार घेतली नाही तर मी देवेंद्र फडणवीसच्या दारामध्ये ठाण मांडून बसेल. आणि हे सुद्धा मी कॉल रेकॉर्डिंग तुमचं अख्ख्या सोशल मीडियावरती टाकते की तुम्ही कशा पद्धतीनं सातत्याने फोन करताय आणि मगाशी फोन केलात आणि गाणं लावताय. काय गाणं लावलात की ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, हे गाणं तुम्ही मगाशी लावला होतात.
सातत्यानं फोन नाही आहे तुम्ही.
मी तुमचा फोन कट केला मगाशी.
हा, पण तुम्ही असं नका ना, समजा तुम्ही काय, आम्ही काय चोर आहेत का?
कसं नका म्हणजे कसा काय कोणाच्या बापाचा महाराष्ट्र आहे का हा की कोणी पण उठायचं, एखाद्या माणसाचा जीव घ्यायचा आणि वरतून तुम्ही एखाद्या आरोपीचं तुम्ही समर्थन करायचं?
चोर आहेत?
तुमच्या बापाचं कोणी काही ठेवी ठेवली का अशी?
अहो कुठं आम्ही आरोप, तुम्ही असं बोलू नका. आम्ही काय आरोपीचे समर्थन वगैरे केलेलं नाही.
कसं बोलू नका, कसं बोलू नका, सांग ना, कसं बोलू नका.
एक मिनिट ऐकून घ्या, मी काय म्हणतो आता 2 मिनिटं ऐकून घ्या, 2 मिनिटं.
तुम्हाला थोडीशी लाज वाटली. अहो तो संतोष देशमुख तो तुमचाच माणूस होता, तो तुमच्याच पक्षाचा होता.
म्हणजे दारू पिऊन मला बडबड केलेली चालत नाही. मी काय म्हणतो, एक मिनिट, दारू पिऊन मला बडबड केलेली चालत नाही.
तुम्हाला लाज वाटली नाही का? काल तुम्ही सुरेश धसला आम्ही निवडून दिलं म्हणून तुम्ही तोंड वर करून म्हणत होतात.
लाज वाटली मग दारू पिऊन अशी बडबड करता का तुम्ही? काय बोलता हो तुम्ही?
काय काय बोलता? मला इथून पुढे फोन करत असताना विचार करून फोन करायचा, नाही तर असेच तुमचे वाभाडे काढले जातील.
असले असले म्हणजे काय दारू पिऊन बडबड करायची आणि आणखीन बोलायचं काय ते सातत्यानंतर तुम्ही काय करता हे चाळे आम्हाला माहित नाहीत का?
हा, असेच तुमचे, तुमच्या धनंजय मुंडेचे, तुमच्या देवेंद्र फडणवीसचे असेच वाभाडे काढले जातील. मला विचार करून फोन करायचा.
विचार करून मग तुम्ही काय पण गोष्ट करणार ते आम्ही खपून घ्यायचे, हे चालेल का?
हो, करणार करणार. मला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणारा हा देश आहे.
आणि उद्यापासून हे एक मिनिट ऐकून घ्या, उद्यापासून
हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हे केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या कोणाच्या तुमच्या बापाने तुम्हाला अधिकार दिलेला की कोणाचा तरी खून करायचा आणि त्याचं तुम्ही असं त्याचं समर्थन करायचं त्या आरोपीचं?
संविधानामध्ये तुम्ही कुणाचे बी काय फोटो टाकता हो? तुम्ही कुणाचे पण फोटो, आम्ही समर्थन करत नाही या गोष्टीचं, आम्ही समर्थन करत नाही.
हा, म्हणून तर काल त्या वाल्याचा तुम्ही म्हणून तर तू काल त्या वाल्याची, मी तुला आतापर्यंत आहोजाहो करत होते, म्हणून तर काल तू त्या वाल्याची बाजू घेत तू हे केला होतास ना, फोन केला होतास मला, आणि पुन्हा आता माझं तू रक्त खवळलास.
आम्ही पहिल्या दिवशी ते
त्या संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं, जे आमचं सगळ्यांचं रक्त जे थंड होतंय, ते तुम्ही लोक असं आम्हाला फोन करून तुम्ही आमचं रक्त गरम करताय.
म्हणजे आम्ही पहिल्या दिवशी सांगतोय की आम्ही त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे, आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय.
आणि करा
नाही नाही, हे जे बोलताय ना तुम्ही हे अत्यंत चुकीचं आहे.
करा, असंच करा तुम्ही.
हा, आम्ही काय कुठल्या खुन्याची आरोपीची आम्ही काय बाजू घेतलेली नाही आहे.
हो, तू मान्य कर तुझी चूक आहे तर. तू अरे तुझा तो वाल्मिक कराड किती चांगला आहे, किती धुतल्या तांदळाचा आहे, तो किती समाजकार्य करणार आहे, हे सुरेश धसांनी सांगितलेलं आहे.
तुम्ही जे सोशल मीडियाला टाकता. हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
मला इथून पुढे जर फोन आला तर मी डायरेक्ट देवेंद्र फडणवीसच्या घरी जाईल, मग मी तुला आता सांगते.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ठेव फोन.